मी काय म्हणतो बोला ना आता माल भरपूर निघालेला आहे हो। आता व्यापारी किती वेळेस येत किती वेळात येतो हे आपल्याला अंदाज पाहिला पाहिजे हो व्यापारी आला का देऊन टाकू हा चालते ना पण तुम्ही काही पैशाबद्दल काही बोलली की नाही त्याला कसं देणार काय नाही कसं काही झालं का बोलणं तुमचं नाही करून घेऊ ना बोलणं अच्छा म्हणजे इथं आल्यावर बोलणं करणार हो हो कुठल्या भावात परवडतोय पैशाचं मला काही जास्त उमजत नाही <laughs> म्हणून मी शिकलेली बायको केली बऱ्याच तुम्ही काही काळजी करू नका व्यापारी आला ना तर हो। मी त्याच्यासोबत सगळ्या काही गोष्टी बोलणं करून घेते कसं काय ना सगळं पैशाचा हिशोब मी करून घेते आणि भाव सुद्धा तूच ठरव मी करून घेते त्यांच्याकडून ते लवकर यायला पाहिजे तो इथे किती वेळ त्यांची वाट बघत थांबणार येतील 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 त्यांना बोलवलेलं आहे मी फोन करून बोलवलेले हो का येतील

नाही नाही आता थोडाफार राहणार दोन नंबर राहणार पण आम्हाला हा दोन वापरायला हो हो बर तुम्ही व्यापारी आहे ना हो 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 बर मग ती गावात गाडी तुमचीच भरती गावात असं ना बर मग आता हे माल व्यवस्थित आहे ना थोडा मॅडम आहे हो मॅडम दोन नंबर राहत थोडाफार निवड करायला निवड करून घ्या आणि व्यवस्थित भाव ठरवा नाही भाऊ आता जो चालू आहे चालूच आहे आपलं कंटिन्यू असं का पंचवीस रुपये लावला किलो आज हो का तीस रुपये होता ना नाही पण तू चला असं माल म्हणजे मोठा माल आलो घेऊ तीस रुपयाने आता तीस रुपयाने घेऊ आणि हा बारीक वीस रुपयाने लावून टाकून पण मी काय म्हणते निवड करून घेऊच नका ना कारण आमचा माल निवड करून घेण्यासारखा नाही तुम्ही ते छोटे जे आता निवडले ना तुमच्या मुलगीला जर मुलगी नाही हो मंडळी माझी मंडळी तुम्हाला माहित नाही का आपल्याकडे पैशाला काही कमी तुमचे किती पैसे मला काय माहिती आणि नाही नाही कमीच नाहीये पैसे देऊन बायको करून घेत हो मंडळी माझी वा तुम्ही मग आता योगायोग तो शोभत नाही पडतो मला वै। शोभत माझ्या वयाला नाही शोभत माझ्या वैशिष्ट्याला आणि वैभवाला शोभत <coughs> कारण आपल्याकडे भरपूर आहे असं का तर सांग तू बर, बर मी काय म्हणते आता तुम्हाला तर निवड करायची गरज नाही निवड करून घेऊच नका तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट आपण भाऊ करून टाकूया की नाही सहाशे रुपये कॅरेट नाही सगळा माल तुम्ही घेऊन जाऊ शकता काय नाही लेवज कशाचा लेवज होते आम्हाला परावडा पाहिजे आता आमचं माल तुम्हाला एकदम चांगला माल आहे आपला कीडक नाही काहीच नाही एकदम ओके नाही पूर्ण बेंगलोर जाता ना दिल्ली दिल्ली आणि पैशाचं कस पैसे तुम्ही रोक मनी तुrok पैसे कार्डस हो हो रोक पण आहे बा त्या नोटा मध्ये मला काही समजत नाही जास्त हं ना तुमची मंडळी हाय हो मला सगळं तुम्ही मला माल दिला का तुम्हाला रोजच्या रोज तुम्हाला कॅश पैसे भेटून जाणार एक, एक काम करा का का नाही तर तुम्हाला आडवस घेऊन टाका नाही ऍडव्हान्स नका दोन तीन लाख रुपये घेऊन टाका नाही नाही मग मला तीन तीन बाराव्हान्सची काही गरज नाही एटीएम मध्ये झालं याला मला वेळ भेटत नाही असं म्हणजे एटीएम मधून काढा होता का एटीएम तर मलाही समजत नाही

हे बघा आमच्या मळ्यामध्ये ना प्रत्येक गोष्ट लावलेली तुम्हाला पपई हवी असेल ते पण आम्ही देऊ मग पपईला लय मागतो आम्ही लावू शकतो मग बर का पपई तयार करू शकतो आमच्याकडे माणसं भरपूर आहे तुम्ही लावलं काय पप्प आहे लावेल हाय पण आताशी लहान लहान आहे पण लागलेलं आताशी पपईची काय त्यांनी आता आता सध्या लहान आहे पण एकदम याच्यात पिकायला लागली ना एवढी मोठी होती दोन किलोची अडीच किलोची व्यापार खूप आहे आपला आपण असतो अरे जांबाचे सांगा आमच्याकडे जे आहे ते सांगितलं तुम्हाला तेवढे तुम्ही हे करा आता बाकी काय नाही याचा व्यवहार करून घ्या मी म्हणतो पंचवीस मध्ये तीस रुपये तुमचे तीसर पंचवीस सत्तावीस रुपये लावून टाका साडे सत्तावीस लावून टाका म्हणजे अडीच इकडे होतील अडीच इकडे होती बरं ठीक आहे चालेल चालू राहील अहो कशाला तुम्ही तुमचं नाही आमचं नाही मी तुम्हाला सांगितलं ना, ना, ना आता सहाशे रुपये कॅरेट कॅरेट मी घेऊन बरं आहे का आता मी चालू आज गाडी बरोबर दिल्लीला बर तुम्हाला पैसे आणायला तर मग लगेच चला येते म्हणजे तुमचे तुमचे पैसे काढून घ्या तुमच्या तुमच्या ताब्यात घ्या तुम्हाला किती पैसे हवे आज आता बघा ना किती आमच्या किती जाळ्या भरल्या मागच्या घोड्याला पस्तीस जाळेवते 35 बरं का असते तुम्हाला पन्नास हजार रुपये घेऊन टाका लागेल कल जास्त ला, जास्त जाऊन टाका मी पुढच्या कोडीचे पैसे ओढून ठीक आहे बरं मग तुम्ही एटीएम मधून काढून द्याल का एटीएम मधून आता मला तर काही समजत नाही इलाज घेऊन जावं लागेल चला चला आणि त्याच्या पैसे देऊन टाका मग चला तुम्ही एटीएम चला मग तुम्ही इकडेच शकता का ना ठीक आहे चालते मग काय हरकत नाही मी काय करते जाते आणि मला तुम्ही सोडाल ना परत आणून हो सोडून

बर मी काय जाऊ आता खूप कोणी जाऊ तुम्ही हो मीच येते कारण ह्यांना एवढं कळत नाही ना त्यामुळे आता मलाच बघून घ्यावं लागेल तर तुम्ही काय करा इथे थांबा देखरेख करा मी लगेच जाऊ बरोबर ठीक आहे मग येऊ का मग मी या चला त्यांच्याकडून जाळ्या वेळा भरून घेतो मी हो हो ठीक आहे तुम्ही इथली सगळी तयारी करा मी येते लवकर हो हो बर मी काय म्हणतो हा पाच दहा मिनटं बस जाऊ जाऊ पैसे अजून टाइम आहे ना

आहे म्हणूनच केलं ना पैसा पाणी म्हणून अंदाजे सांगता नाही येणार पण आहे बघा मला दिसलं आहे मी खेळते पण त्या पैशामध्ये त्याच्यामुळे मग मी एवढे काय नाही सध्या ना आपले पंच्याहत्तर कोटी बँके टाकली अरे बापरे एवढे यो म्हणजे तुम्ही यांच्या पेक्षा मारदार दिसताय ते किरकोळ आपल्या पुढे तसे तसे आम गडी गडी आमच्या गाड्या ना ना पंचवीस पंचवीस लाखाच्या गाड्या फिरायला गाड्या हो गा। सतरा ऐंशी मोठ गाड्या आपल्या बापरे बारा तेरा टायरी आपल्या घरच्या गाड्या तुम्ही चांगलेच पण दोन चार गाडी घेऊन टाकेल जागी जागी बेंगलोर इकडे तिकडे आपला माल आपल्याच गाड्या विकणार आहे सगळी सगळं जाऊ असतं पण आता कसं आहे त्याला भोग भोगणारा माणूस नाही कोणी भोग माग पुढं पाहिला पाय सतलाही पण सगळे एकट्या हांडेल करायचं आपली बायको अडवली अच्छा आता असं वाटायला लागले मला कि आपलं उलट झालं माझा नवरा अडाणी मी शिकलेली आणि गळ्यात तसलं पडले त्याला काहीच कळत मला मीच सांभाळते मलाही ना ती बाब करायची नव्हती पण पोर पोरा आता ती लहान झाली ना त्या टाइल एकमागला देव केलं होतं त्यामुळं बाजू पडला जाऊ दे मग आता काय करता नाही आहे तुला मार्ग निवडायचा ठरला तर तू निवडू शकतो अजून नाही नाही आता कसला मार्ग निवडायचा नाही अरे काय बसते मी तुला चांगला मार्ग देतो तू आहे ना तू राणी बसेल राणी राजाचे राणी ते कस ते कस सत्रशी कोटी बँकेत पडेल आणि फिरता चलन आपलं काही केलं तरी वीस पंचवीस कोटी रोज आपला फिरता चलन राहते फक्त तु काय करायचं मस्त कॅबिन मध्ये बसायचं आणि पैसेच पिसायचे पैसे पिसायचे ना ते हाताना नाही डायरेक्ट मशीन डायरेक्ट मशीन आणि पोते बर नाही लोक राहतात माग हो का पैसे पोते बन नाही फक्त तो तिकडे आकडा टेपायचा बांडाचं बंडल फेकायचं आकडा टेपायचा पोते भरून ते तिकडे तेवढं इशो रूम मध्ये मस्त बसत बसता का म्हण आता माझी मंडळी लिहायची काही कळत नाही ठीक आहे मी करेन ना मग मी करेन ना करेन म्हटलं मी तुझ्या मत आहे सोडून काय करतोय आई नाही हो नाही नाही सोडून तर नाही देऊ शकत बघा सोडून कसं देणार आहे सोडून देऊन मग काय आयुष्यभर का मी अशीच राहू समजलं नाही नाही पण बायको आहे ना तुम्हाला मी काय म्हणतो नाशिकला आपले बंगले जळगावला बंगले संभाजीनगरला बंगले हो का एखाद्या बंगले तुझ्या नगर कोण तो मस्त बंगल्यामध्ये राहत खाली कुठं येत ती आणि एखादी फॅट गाडी घेऊन तुला फिरायचं आहे मजा फिरायचं काल पैसे मात्र काय आज आहे तर उद्या नाही पैशाला काय करते तुला जर फिरायची इच्छा झाली ना डायरेक्ट तुला इमान घेऊन देतो अरे बापरे म्हणजे हेलिकॉप्टर हो का तुला जिकडे जायचं लंडन तर लंडन पाहायला जाय तुला थायलंड पाहतं थायलंड पाहायला जाय जिकडं जायचं तिकडं आपल्या का माणसं प्रत्येक आपला माल बाहेर जातो ना सगळे लोक जर त्या राजा जर तू लंडनला गेलीच गेली जर त्यांना म्हणलं मिरवणूक काढते मिरवणूक त्या गावामध्ये लगेच आता एवढं काही आहे तुमच्याकडे आणि मी एवढी म्हणजे राणी राणीच्या वरच झालं ना हे सगळं राणी फिडीचे सोडून त्याच्या पुढचे ठीक आहे मग आता एवढं तुम्ही आहे ना कबुल का नाही तुला राणी बनवायचो राणी राणी हो ठीक आहे मग मला कबूल आहे मलाही हा कबूल आहे ना पण मग कशाला काय आपण पाहू ना लगेच गडी मोडून पाहू काय बोलताय तुम्ही लगेच काय हो असं त्याला मला मला पटले मला पटले तर सगळं कारभार सगळं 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 तुझ्या ताब्यात देऊन टाकीन आणि मी ना मी जागी जागा खुर्श बसून असं मी काय म्हणतो समजा पण कुठं बाहेर गेलो असतो पण मी गाडीत न्यूज वाले सारखे कॅमेरे घेऊन ते माईक घेऊन सारखे पुढे राहतात बातमी द्या बातमी द्या बातमी द्या बातमी द्या बातमी आले लगे फोन झाले फोन चालू मला झाले फोन चालू टाइमच नाही फोनला तुम्हाला परवडायचं तर काय पैसा नाही पण तिठ केलं प्रत्येक लोज वाले सगळं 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 व्यापारी म्हणून येतात ना त्याच्यामुळे ना मग मी जपून वागतो जपून भुई फुकून बसतो हो का। का। काटापाव पाऊल टाकतो असतो चांगला चांगलं वेळ कशाला करायचं अहो पण मग मी एवढ्या लवकर विचार नव्हता केला ना आता तर आपलं सगळं काही बोलणं झालं मग थोडस मी काय म्हणतो तुझी जर विचार नाही आजच तुला धापट तांबड्याचे पैसे टाकून एकटी तो आता नेमकं आ... काढायची रे टेमंत स्वतःना काढायची तुला मी नंबर देणार तुला जवळ मशीन बंद पडत नाही दर पर पिसा भरत राहते मग काय हो का पिसा भरत राहते नाही ते गरु पोते घेडेरी पोते ठीकत चालतय मग चला आता काय चांगलं कामाला वेळ नको घालवायला ना बरं वेगाना बोला ना ये कसं वाटतंय तुला Mm. जंगल के मंगल मी काय होतं लॉजवर इकडे तिकडे माझ्या मारे कोण जाते पण हा नंद कोणाला भेटत नाही कोणी नशिबाना नाही हा म्हणजे छान वाटत इकडे पण ग्रीन ग्रीन बरं याच्यामध्ये तुम्ही काय करा रेड रेड पडा ना काय वाना काय वायना काय वायना काय वायना पण मी काय आता कसं बस काही काय कसल्या जागेत घेऊन आले तुम्ही बरं काही का माझ्यावर इकडे कुठून आले काय नाही ते हो तुम्हाला मी सविस्तर सांगतो इकडे बाबा काय आल आम्ही चाललो ती म्हणजे बाथरूम ला जाते ती मध्ये गेली तुला काय चक्र आलं अशी पलटी धपक्या नावाज आला गागली पित्त काहीतरी झालं तिला इकडे बसा इकडे बसा हो ताई ताई इकडे बसा मला आणखीन पण बघा चक्कर बर तुमचं नशीब नसीब जर मी संघ होतो मी संघ नसतो ना ती कधी कुक केला तिने मध्ये मग आता एक काम करा आता ती काय न्यायच्या परिस्थितीमध्ये राहिली एटीएम जातो पैसे काढून आणतो त्या त्यापर्यंत मी जाळ्या बराबर जाळ्या आणून टाकलेले तुमचे पैसे पेमेंट लगेच घ्या आणि मग माय मला मोकळं करा बरं बरं जाऊ का मग हो मग तुम्ही पैसे घेऊन या हो तोपर्यंत मी तिथं सांत्वन करतो राहिलं लक्षात राहिलं ना हो हो मी काय सांग लक्षात राहिलं ना हो हो आहे माझ्या लक्षात तुम्ही काय सांगितलं पैसे घेऊन येतो असं कारण तुम्हाला हुशार जे आधार जाणे की आजारी झाल्यावर काय करणार येऊ का मग पटका पैसे घेऊन आलो या चाल आणि अजून बर वाटतं का नाही का तुला हो चक्कर आली होती ना त्याच्यामुळे थोडस आणखीन पण घरगरल्या सारखं होत मला कस तरी असं का आता कस वाटत थोडस बर बघा त्यांनी थोडं सांभाळलं मला त्यामुळे थोडं थोडं बरं वाटतंय नाहीतर ते जर नसते आले ना तर मध्येच पडून राहिले असते अरे बाबा एवढे पैसे देऊन सुंदर बायको केली जवान बायको केली म्हणजे मी येडाय का हा माझी अपेक्षा तर पूर्ण व्हायला पाहिजे मग कसली आयुष्यभर मी आहे तोपर्यंत मी जोपर्यंत तो फिरतोय तोपर्यंत तो मला साथ देण्याचं तुझं काम आहे ना ते पण मग का तुम्ही हो हो अच्छा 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 हे गाडी कोण लावून गेली माझी तरी तुमची हा माझी गाडी आहे ते श्रीपत्राव आलता ना व्यापारी श्रीपतराव ना का तो व्यापारी हो हो माल घेतला हो। त्याने म्हणजे माल घेऊन नाही गेले ते अच्छा अच्छा हा जातो घेऊन म्हणून मला घेऊन चालले होते ते बँक पैसे काढायला एटीएम मध्ये तर मला अचानकच मध्ये चक्कर आली हो आणि आम्ही इथं बसलोय आणि तो गेलाय मी शिरपत्राव आणायला गेलाय व्यापारी तो माझ्याकडे हमाल हा मग आणि ही गाडी माझ्याकडून त्यांनी फसवून आणली मला मानला माझा एक अर्जंट काम आहे पाहुण्याला दावखान्यात न्यायचंय म्हणून गाडी घेऊन आला माझ्याकडून अरे बापरे म्हणजे चक्क तो आम्हाला खोट बोललाय मग खरा व्यापारी मी आहे तुम्ही मला फोन केला होता तुमचे टोमॅटो द्यायचेत ना हो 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 मग त्यासाठी मी आलोय तो तो म्हणे मी व्यापारी अहो तो माझ्याकडे हमाले त्याला माहिती का दोनशे रुपये रोजांनी माझ्याकडे हमाले तो अरे बापरे बरं झालं मग आम्ही त्याला काही पैसे पिसे दिले नाही आणि माल पण नाही दिला पण गंडवूनच गेला म्हणायचं तो नाही दिला ना माल मग एवढं टेंशन घेता मी घेतो बघतो मी काय करायचंय आणि या माझ्याच आहेत किती पण माझ्याच आहेत ना कुठे माल कुठे माल पुढे मी काय करतो माणसं बोलून घेतो आणि जाळे त्यांना भरून द्या चालेल भाव कसा ठरलाय भाऊ सहाशे रुपये सहाशे नाही साडेपाचशे जाळी भेटन आपला फिक्स भाव आहे चालेल ना हो चालेल चालेल ना ठीक आहे मी माणसं पाठवून देतो हा जाऊ मग आणि पैसे न्यायला येईल नाही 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 पैसे माणसाकडे पाठवून देतो असं का हिशोबाने पैसे तुमच्याकडे माझा माणूस देऊन टाकेल ज्या जाळ्यावर जाऊ मग हो बिंद ओके ओके हो, हो। चल। अरे देवा काउ ते काय माणूस आहे होता तो व्यापारी होता म्हणून सांगितला आणि चक्क तो खोट बोलून गेला बर झालं तुम्ही आपला माल वगैरे काही दिला नाही त्यांना आणि मग मधी कशाला गेलते तू हो आता काय सांगू म्हणजे अहो ते काय झालं तिथून मी आले ना तो घेऊन चालला होता एटीएम ला मग तो काय मला म्हटला की थांबा म्हणे थोडा वेळ बसू आपण इथं मग हे विचारलं मी त्याला कोणाच आहे तो बोलला माझंच आहे म्हणे सगळं म्हणजे सगळं माझंच मी म्हटलं ठीक आहे चला आता त्यांचंच आहे तर बसू म्हणून मी त्यांच्याजवळ बसले होते थोडा वेळ आणि मग त्यांनी मला इथं बसून काय काय बोलला माझ्याकडे एवढं असा आहे एवढा पैसा आहे कोटी पैसा आहे माझ्याकडं आणि मला तो बोलला की तुम्हाला ऑफिस मध्ये कामाला ठेवतो म्हणजे असं तुम्ही राणी बनून राहा म्हणे तिथं पैसे मोजायला हाताने मोजायची गरज नाही तुम्हाला मशीन न मोजावं लागलो गोण्या भासतात म्हणे आमच्याकडे पैसे असं तसं लय फुस लावली हो मला त्यानं आणि एवढं पण बोलला म्हणे तुम्ही ना हेलिकॉप्टर मध्ये बसून थायलंडला जाऊ शकता फिरायला आणि दुसऱ्या मोठ्या मोठ्या गाड्या पण म्हणजे लय फुस लावली मला त्यानं आणि अहो मी त्याच्या सगळ्या शब्दामध्ये ना भाळले आणि त्याला जे पाहिजे होत ते करू दिलं काय आणि तू त्याच्या शब्दाला भाळली आणि आपल्या घरी पैसे मोजायला कोणी नाही एवढं इस्टेट आपलं हा आता थपडीत राहणे हाय का कोणी आव... पण मग मला वाटलं खरंच त्याच्याकडे एवढा पैसा आहे तुमचं पण भलं होईल आणि माझंही होईल म्हणून मग मी त्याला आपल्याकडे कुठंच चोट पडलं पैशांना पण आपल्यापेक्षा जास्त पैसा आहे म्हणून सांगितलं त्याने म्हणून मी केलं उद्या भेटलो हो तुम्ही परत कस काय आला भामटे कुठले एकदम माणूस आहे तुम्ही कोण म्हणतो म्हणजे अहो खरा जो व्यापारी होता ना आता आम्हाला भेटून गेला माल पण घेऊन गेला पैसे पण दिले त्याने खोट बोलले हो, गुले गुले म्हणून व्यापारी आम्ही पैसे नाही मिळते ते पैसे नाही मिळते थर्ड नाही लोक पैसे बुडवेले इतके लोकांचे पैसे बुडवेले का गुले व्यापारी तुम्ही

जाऊ द्या या इकडं पहिलंच मला चक्कर उगा आणखीन चक्कर घरी चल आता घरी चल खुशाल पैशाला भाळली आणि काही नाही ते कर, नाही करायचं ते करून दिलं अहो पण मग आता मी तर काय करू असं माझं पुढे चालून आलो मग काय गरज होती पैशाची पैशाची गरज काय होती तुला